तर विद्यार्थ्यांनो, एका स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच जिल्हा न्यायालय भरतीतील शिपाई तसेच हमाल या पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे 440 पेजेसचे PDF तयार केलेले आहे मी आपल्या सर्वांसाठी. त्या PDFला घेण्यासाठी विद्यार्थ्यांनो, आपल्याला स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर 149 रुपये पाठवायचे आहे आणि त्याच नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. आपल्याला PDF जे आहे ईमेलवर लगेच दिले जाईल, तर सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. सुपर क्लासला एक लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब पण जरूर करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोणत्या नदीस म्हणतात? भाग्यलक्ष्मी महाराष्ट्राची असे कोणत्या नदीस म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, कोयना नदीला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हटले जात असते. बारडोली सत्याग्रहाला खालीलपैकी कशाच्या वाचनाच्या नंतर सुरू करण्यात आलेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. सत्याग्रह आहे बारडोली सत्याग्रहाला कशाच्या वाचनावरून सुरू करण्यात आले होते? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, कुराण, गीता तसेच या ठिकाणी कबीर दोहे या सर्वांच्या वाचनाच्या नंतर बारडोली सत्याग्रहाला सुरुवात करण्यात आलेली होते. मानवी मूत्रपिंडात जे बनणारे खडे असतात ते कशापासून बनलेले असतात ते आपल्याला विचारलेलं आहे. जे मूत्रपिंडात खडे बनत असतात, ज्यांना आपण जे मूतखडा म्हणत असतो, ते खडे कशापासून बनतात? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्यासमोर 4 योग्य आहे, कॅल्शियम ऑक्झलेटपासून मूत्रपिंडात बनणारे खडे या ठिकाणी बनलेले असतात. वंदे मातरम या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. वंदे मातरम या पवित्र शब्दाचा अर्थ ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, आई तुला नमन असे वंदे मातरम या शब्दाचा अर्थ होतो. पेन्सिलच्या काळ्या भागाला कोणत्या नावाने ओळखले जाते? पेन्सिलमध्ये जो काळा भाग असतो त्यास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे, ग्राफाईट असे पेन्सिलमधील काळ्या भागाला म्हटले जात असते. या ठिकाणी भारताचा पंतप्रधान कोणत्या सभागृहाचा सदस्य असणे हे बंधनकारक किंवा आवश्यक असते ते विचारलेलं आहे. आवश्यक असते, बंधनकारक नाही, आवश्यक असते पंतप्रधान हा व्यक्ती. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, राज्यसभा किंवा लोकसभे दोन्हीपैकी एकाचा सदस्य असणे पंतप्रधान आवश्यक असते. व्हिटॅमिन एचा खालीलपैकी कोणता सर्वोत्कृष्ट स्रोत आहे ते सांगायचं आहे, ज्याच्यामध्ये सर्वात जास्त व्हिटॅमिन ए समाविष्ट असते. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, गाजरामध्ये जे आहे व्हिटॅमिन ए हे सर्वात जास्त समाविष्ट असते. लोहाची सर्वाधिक मात्रा खालीलपैकी कोणत्या भाजीमध्ये असते ते विचारलेलं आहे. लोहाची सर्वात जास्त मात्रा असलेली पालेभाजी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, पालक या भाजीमध्ये लोहाची जी मात्रा असते सर्वात जास्त असते.
रक्तातून अशुद्ध पदार्थ बाहेर काढण्याचे कार्य खालीलपैकी कोणता अवयव करत असतो? रक्तातून अशुद्ध पदार्थ बाहेर टाकण्याचे, ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. किडनी जे आहे रक्तातून अशुद्ध पदार्थ बाहेर टाकण्याचे कार्य करते. जगातील सर्व प्राण्यांचा जो रक्ताचा रंग आहे लाल कशामुळे होतो ते सांगायचं आहे. रक्ताचा रंग लाल हा कशामुळे असतो? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, हेमोग्लोबिनमुळे प्रत्येक सजीवाचा जो रक्ताचा कलर असतो तो लाल होत असतो. रातांधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा आहे? जोही आजार असतो रातांधळेपणा, डोळ्याचा आजार, तो कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, जीवनसत्व अ च्या अभावी रातांधळेपणा हा आजार निर्माण होतो. जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह खालीलपैकी कोणत्या सभागृहाला म्हणतात, जे की जनतेचे प्रतिनिधित्व करत असते? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, लोकसभेला जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह म्हणतात. भारतातील आंध्र प्रदेश या राज्याच्या कोणकोणत्या राजधान्या आहेत किंवा किती आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. या ठिकाणी राज्य आहे आंध्र प्रदेशच्या किती राजधान्या आहेत, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. आंध्र प्रदेशाच्या जे राजधानी आहे अमरावती, कर्नूल तसेच विशाखापट्टणम ह्या सर्वच आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण अष्टविनायक स्थळांची संख्या किती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. जिल्हा आहे पुणे, या जिल्ह्यामध्ये अष्टविनायकाची एकूण संख्या किती आहे? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 5 अष्टविनायक स्थळे स्थित आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. आनंदवन या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? संस्था आहे आनंदवन या संस्थेची. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 1, बाबा आमटे यांनी आनंदवन संस्थेची स्थापना केलेली आहे. भारताने अवकाशात सोडलेल्या पहिल्या कृत्रिम उपग्रहाचे नाव विचारलेले आहे. सर्वात पहिल्या अवकाशात सोडण्यात आलेल्या उपग्रहाचे नाव, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, आर्यभट असे भारताने सोडलेल्या सर्वात पहिल्या अवकाशात कृत्रिम उपग्रहाचे नाव होते. ब्रह्मपुत्रा नदीला खालीलपैकी कोणत्या राज्याचे दुःख अश्रू म्हणतात ते विचारलेलं आहे. नदी आहे ब्रह्मपुत्र या नदीला, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, आसाम राज्याचे दुःख अश्रू असे ब्रह्मपुत्र नदीला म्हटले जाते. हवेचा वेग मोजण्याचे उपकरण खालीलपैकी कोणते आहे, जे की हवेचा वेग मोजण्यासाठी उपयोगात आणले जात असते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 4, म्हणजेच ॲमिनोमीटर हे जे उपकरण आहे हवेचा वेग मोजण्याचे आहे.
मूत्रवाहिनीची जी लांबी असते जवळपास किती सेमीची असते ते विचारलेलं आहे. जी मूत्रवाहिनी असते शरीरातील त्याची लांबी विचारलेली आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे या ठिकाणी 1 म्हणजे 40 सेमी एवढी मूत्रवाहिनीची एक जवळपास लांबी असते. लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी खालीलपैकी कोणती पद्धत लागू केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. गव्हर्नर आहेत लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. कायमधारा ही जी पद्धत आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी लागू केलेली होती. लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी कायमधारा पद्धत कोणत्या वर्षी लागू केलेली होती ते विचारलेलं आहे. कायमधारा पद्धत जी की लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. 1773मध्ये कायमधारा ही पद्धत लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी लागू केलेली होती. राजद्रोहाच्या आरोपाखाली खालीलपैकी कोणत्या व्यक्तींना शिक्षा झालेली होती विचारलेलं आहे. आरोप आहे राजद्रोहाचा आरोप, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3. राजद्रोहाच्या आरोपाखाली लोकमान्य टिळक यांना शिक्षा झालेली होती. विधेयक मांडणे हा खालीलपैकी कोणत्या सभागृहाचा अधिकार आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. विधेयक मांडणे, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. लोकसभेचा जो आहे विधेयक मांडणे हा अधिकार असतो. राज्यपाल दर किती वर्षांनी वित्त आयोगाची स्थापना करत असतो? जो राज्यपाल वित्त आयोग स्थापन करतो दर किती वर्षांनी करतो? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. दर 5 वर्षांनी राज्यपाल हा जो व्यक्ती आहे वित्त आयोगाची स्थापना करत असतो. मुस्लिम लीगच्या खालीलपैकी कोणत्या मागण्या होत्या ते आपल्याला विचारलेलं आहे. मुस्लिम लीगनी काय काय मागण्या केलेल्या होत्या? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी बंगालसाठी स्वतंत्र न्यायालय, तसेच सरकारी नोकरीमध्ये त्यांना संधी, तसेच स्वतंत्र मतदारसंघ ह्या सर्व मागण्या मुस्लिम लीगनी केलेल्या होत्या. उपराष्ट्रपती पदासाठी किमान वयोमर्यादा किती असते ते आपल्याला विचारलेलं आहे. उपराष्ट्रपती या पदासाठी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. किमान वयोमर्यादा जी आहे उपराष्ट्रपती पदासाठी 35 वर्षाची ठेवण्यात आलेली आहे. स्वामी विवेकानंद यांनी कशाची स्थापना केली होती ते विचारलेलं आहे. स्वामी विवेकानंद यांनी कशाची स्थापना केली होती? तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली होती. तर पुढचा प्रश्न पाहूया या ठिकाणी काय आहे. साहित्याचा सर्वात पहिला जो पुरस्कार आहे रवींद्रनाथ टागोर यांच्या कोणत्या पुस्तकाला देण्यात आलेला होता ते विचारलेलं आहे. जो की साहित्याचा सर्वात पहिला पुरस्कार रवींद्रनाथ टागोर यांच्या पुस्तकाला देण्यात आला होता, ते पुस्तक कोणते? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. गीतांजली या पुस्तकाला जे की रवींद्रनाथ टागोर यांचे आहे साहित्याचा सर्वात पहिला पुरस्कार मिळालेला आहे.
इंग्लंड येथे भरलेल्या पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये किती प्रतिनिधी हजर होते विचारलेलं आहे. जे की इंग्लंड येथे भरलेली होती पहिली गोलमेज परिषद आणि तिन्ही गोलमेज परिषद त्याच ठिकाणी भरलेल्या होत्या. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे. 79 सदस्य जे आहे पहिल्या गोलमेज परिषदेला इंग्लंड येथे हजर झालेले होते. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक भौगोलिक क्षेत्र असलेले शहर कोणते आहे ते विचारलेले आहे. भौगोलिक क्षेत्र सर्वात जास्त असलेले, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. महाराष्ट्रामध्ये पुणे हे शहर सर्वात जास्त भौगोलिक क्षेत्र असलेले आहे. कॉपर्निकस यांनी खालीलपैकी कोणत्या ऊर्जेचा शोध लावलेला आहे? व्यक्ती आहेत विद्यार्थ्यांनो, कॉपर्निकस यांनी कोणत्या ऊर्जेचा शोध लावला? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. सौर ऊर्जेचा जो शोध आहे कॉपर्निकस यांनी लावलेला आहे. स्वातंत्र्यता दिनी पंतप्रधान हे ध्वजारोहण कोणत्या ठिकाणी करतात ते विचारलेलं आहे. स्वातंत्र्यता दिवशी म्हणजेच 15 ऑगस्ट या रोजी पंतप्रधान यांनी ध्वजारोहण कोठे करतात? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. लाल किल्ला या ठिकाणी स्वातंत्र्यता दिनी पंतप्रधान यांनी ध्वजारोहण करत असतात. प्लास्टर ऑफ पॅरिस बनवण्यासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग केला जातो ते विचारलेलं आहे. काय तर प्लास्टर ऑफ पॅरिस बनवण्यासाठी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 3 योग्य आहे. जिप्समचा उपयोग प्लास्टर ऑफ पॅरिस बनवण्यासाठी केला जात असतो. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नियुक्ती कोणता व्यक्ती करतो ते आपल्याला सांगायचं आहे. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची जी नियुक्ती आहे तो, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. राष्ट्रपती यांनी उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नियुक्ती करत असतात. केंद्र विरुद्ध राज्य यांच्यातील वादावर कोण निर्णय देते ते आपल्याला विचारलेलं आहे. केंद्र विरुद्ध राज्य यांच्यातील वादावर, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. सर्वोच्च न्यायालय केंद्र विरुद्ध राज्य यांच्यातील वादावर निर्णय देत असते. या ठिकाणी दाट जंगलांनी व्यापलेला जिल्हा महाराष्ट्रातील कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. एकदम दाट जंगलांनी व्यापलेला, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. गडचिरोली हा जो जिल्हा आहे दाट जंगलांनी व्यापलेला आहे. राष्ट्रीय महामार्गाची देखभाल व दुरुस्ती कोणते सरकार किंवा कोण करते ते आपल्याला सांगायचं आहे. राष्ट्रीय महामार्गाची देखभाल तसेच दुरुस्ती, ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. केंद्र सरकार राष्ट्रीय महामार्गाची देखभाल दुरुस्ती सर्व करत असते. मानव शोषण करते वेळेस किती मिली वायू बाहेर टाकतो ते आपल्याला विचारलेलं आहे. जेव्हाही आपण श्वसन करत असतो त्यावेळेस किती मिली वायू बाहेर टाकला जात असतो? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. 200 मिली जे वायू आहे, माफ करा, 200 मिली वायू प्रत्येक वेळेस जेव्हाही मानव शोषण करतो असतो त्यावेळेस बाहेर टाकत असतो.
सार्क संघटनेमध्ये सर्वात मोठा सदस्य देश कोणता आहे ते विचारलेलं आहे. संघटना आहे सार्क, तर या संघटनेत सर्वात मोठा देश. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. भारत हा जो देश आहे सार्क संघटनेतील सर्वात मोठा देश आहे. भारतीय संविधानाने भारताचे वर्णन काय केलेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. संविधानाने जे आहे संविधानाचे वर्णन भारताने काय केलेले आहे भारतीय संविधानाने, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. राज्यांचा संघ असे भारतीय संविधानाने भारताचे वर्णन केलेले आहे. लीलावती पुरस्कार कोणत्या मंत्रालयातर्फे देण्यात येत असतो? आता या ठिकाणी जो लीलावती पुरस्कार आहे कोणत्या मंत्रालयातर्फे दिला जातो? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. शिक्षण मंत्रालय या मंत्रालयातर्फे लीलावती पुरस्कार प्रदान केला जात असतो. संसदेचे सत्र समाप्ती करण्याचा जो अधिकार आहे संसदेने कोणाला दिलेला आहे? संसदेचे सत्र समाप्ती करण्याचा अधिकार, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3, म्हणजेच राष्ट्रपती यांच्याकडे सत्र समाप्ती संसदेचे करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. मानव शोषण करतेवेळेस किती मिली वायू जो आहे आत घेत असतो ते विचारलेलं आहे. पूर्वी बाहेर टाकत असतो विचारलेलं होतं आणि आता आत किती घेतो ते आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. 200 मिली वायू जो आहे मानव श्वसन करते वेळेस आत देखील घेत असतो. कोणत्या देशासोबत भारताने युद्ध हारल्या कारणास्तव ए मेरे वतन के लोगो हे गीत लिहिले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. ए मेरे वतन के लोगो हे गीत भारताने कोणत्या देशासोबत युद्ध हारल्या कारणास्तव लिहिले होते? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. चीन देशासोबत भारताने युद्ध हारले म्हणून ए मेरे वतन के लोगो हे गीत लिहिण्यात आलेले होते. लोकसभेमध्ये महाराष्ट्राचे एकूण किती खासदार समाविष्ट असतात ते आपल्याला विचारलेलं आहे. सभागृह आहे लोकसभामध्ये किती असतात, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. एकूण 48 खासदार जे आहे लोकसभेमध्ये महाराष्ट्राचे असतात. खालीलपैकी कोणत्या दोन देशांमध्ये गरुड शक्ती हा करार झालेला आहे? गरुड शक्ती करार कोणत्या दोन देशात आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे. भारत इंडोनेशिया ह्या दोन देशादरम्यान गरुड शक्ती करार झालेला आहे. शेती क्षेत्रामध्ये दिला जाणारा पुरस्कार खालीलपैकी कोणता आहे? शेती क्षेत्रामध्ये दिला जाणारा पुरस्कार विचारला आहे. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. नॉर्मन बोरलॉग हा जो पुरस्कार आहे शेती क्षेत्रामध्ये दिला जात असतो. 7 रंगाचे मिश्रण होऊन खालीलपैकी कोणता रंग तयार होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. एकूण रंग आहेत 7 रंगाचे मिश्रण होऊन. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. पांढरा रंग जो आहे 7 रंगाचे मिश्रण होऊन तयार झालेला असतो. क जीवनसत्वाच्या अभावी खालीलपैकी कोणता रोग होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. क जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. स्कर्वी हा रोग क जीवनसत्वाच्या अभावी होत असतो.
खालीलपैकी कोणकोणते रोग हे असंसर्गजन्य आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. असंसर्गजन्य असलेले रोग कोणते आहेत? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. कर्करोग म्हणजेच कॅन्सर आणि मधुमेह म्हणजे साखरी बिमारी, ज्यांना आपण म्हणतो डायबिटीज देखील. तर हे जे रोग आहेत असंसर्ग असलेले आहेत. कॉर्पोरेशन कर खालीलपैकी कोणाकडून आकारला जात असतो ते विचारलेलं आहे. कॉर्पोरेशन कर आकारला जातो कोणाकडून? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. राज्य सरकार यांच्याकडून कॉर्पोरेशन कर हा आकारला जात असतो. मूलभूत सोयींचा विकास करण्यासाठी कोणती बँक कर्ज देत असते? मूलभूत सोयींचा विकास करण्यासाठी तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. जागतिक बँक मूलभूत सोयींचा विकास करण्यासाठी कर्ज देत असते. आधुनिक आवर्त सारणी खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी मांडलेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आधुनिक आवर्त सारणी कोणी मांडली? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 3, हेनरी मोसले यांनी आधुनिक आवर्त सारणी मांडलेली आहे. खालीलपैकी कोणते आश्रम हे वर्धा जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. वर्धा जिल्ह्यात असणारे आश्रम. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. पवनार आश्रम वर्धा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. ब्रेकबोन ताप असे खालीलपैकी कोणत्या तापेस म्हणतात ते विचारलेलं आहे. काय? ब्रेकबोन ताप असे खालीलपैकी कोणास म्हणतात? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. डेंग्यू तापीला जे आहे ब्रेकबोन असे म्हटले जाते. संसदेने केलेला कायदा घटनेच्या विरोधी असेल तर त्यास काय म्हणतात ते विचारलेलं आहे. कोणताही कायदा जर केला आणि ते संसदेने केलेला कायदा घटनेविरोधी असेल तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. अल्ट्रा विरस असे जे आहे संसदेने कोणताही कायदा केला आणि ते घटनेविरुद्ध असल्यास त्यास म्हटले जाते. मनुष्याच्या दैनंदिन जीवनामध्ये किती ग्रॅम दुधाची आवश्यकता असते ते आपल्याला सांगायचं आहे. दैनंदिन जीवनामध्ये दुधाची किती ग्रॅम आवश्यकता असते? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3, 220 ग्रॅम कमीत कमी दुधाची आवश्यकता दैनंदिन आहारामध्ये किंवा जीवनामध्ये हवी असते. हिवताप हा जो रोग आहे पाण्याद्वारे पसरणारा आहे हे विधान कशा प्रकारचे आहे ते विचारलेलं आहे. हिवताप रोग पाण्याद्वारे पसरणारा आहे हे विधान, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. पूर्णपणे असत्य जे आहे हिवताप पाण्याद्वारे पसरणारा रोग आहे हे विधान आहे. सभागृहापासून माहिती लपवून ठेवणे यास काय म्हटले जाते ते विचारलेलं आहे. संसदेच्या कोणत्याही सभागृहापासून माहिती लपवून ठेवणे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. हक्कभंग असे सभागृहापासून कोणतीही माहिती लपवून ठेवण्यास म्हटले जाते. सुती कापड उद्योगासाठी कोणत्या प्रकारचे जे हवामान असते उपयुक्त आहे ते विचारलेलं आहे. सुती कापड उद्योगासाठी तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. दमट हवामान जे आहे सुती कापड उद्योगासाठी अत्यंत उपयुक्त असते.
राष्ट्रपतींना कोणत्या दिवशी मानवंदना स्वीकारण्याचा अधिकार आहे ते विचारलेलं आहे. राष्ट्रपती या व्यक्तींना मानवंदना स्वीकारण्याचा अधिकार. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 2, म्हणजेच 26 जानेवारी या दिवशी राष्ट्रपतींना मानवंदना स्वीकारण्याचा अधिकार दिलेला आहे. लोकर कपड्यांची गरज कोणत्या ऋतूमध्ये जास्त भासते ते आपल्याला विचारलेलं आहे. लोकर जे कपडे असतात त्या कपड्यांची गरज, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. हिवाळ्यामध्ये लोकर कपड्यांची गरज सर्वात जास्त भासत असते. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील सागरेश्वर हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे ते विचारलेलं आहे. जे सागरेश्वर अभयारण्य आहे ते, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. हरणांसाठी महाराष्ट्रातील सागरेश्वर अभयारण्य प्रसिद्ध आहे. रेफ्रिजरेटरमध्ये खालीलपैकी कोणता एक गॅस वापरला जात असतो? जे रेफ्रिजरेटर असते विद्यार्थ्यांनो त्यामध्ये, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 1 योग्य आहे. फ्रेऑन हा जो गॅस आहे रेफ्रिजरेटरमध्ये वापरला जात असतो. पाक्षिक हे जे वृत्तपत्र आहे दर किती दिवसाला प्रकाशित केले जाते ते विचारलेलं आहे. जे पाक्षिक वृत्तपत्र असते ते, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, दर 15 दिवसाला जे आहे पाक्षिक वृत्तपत्र जे आहे प्रकाशित केले जात असते. ऑलिम्पिक ध्वजावर एकूण किती कड्यांचा समावेश असतो किंवा आहे ते विचारलेलं आहे. ऑलिम्पिक ध्वजावर एकूण किती कड्यांचा समावेश असतो? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. एकूण 5 कड्यांचा समावेश ऑलिम्पिकच्या ध्वजावर असतो. महाराष्ट्रात सर्वाधिक तंबाखू उत्पादन कोणत्या जिल्ह्यात केले जाते ते विचारलेलं आहे. तंबाखूचे उत्पादन सर्वात जास्त असलेला जिल्हा. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. कोल्हापूरमध्ये तंबाखू उत्पादन सर्वात जास्त केले जाते. तर विद्यार्थ्यांनो ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांनाच आवडलेली आहे. त्यापूर्वी सोडण्याच्या पूर्वी आपल्याला या सुपर क्लासला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब, तसेच आपल्यासाठी या ठिकाणी शिपाई तसेच हमाल पदासाठी अत्यंत उपयुक्त असणारे आणि लिपिकसाठीही अत्यंत उपयुक्त आहे, अत्यंत संभाव्य आहे. 440 पेजेसचे PDF तयार केलेले आहे. त्या PDFला कशा प्रकारे घ्यायचे आहे सुपर क्लासच्या व्हिडिओच्या सुरुवातीस मी आपल्याला सांगितलेले आहे, तर सर्वांनी नक्कीच घ्या. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर.